नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता पंढरपूरच्या चंद्रभागा नदीपात्रामध्ये आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागं बघताय की चंद्रभागा नदी ही त्या ठिकाणी दगडी पुलावरून, जो पंढरपूरचा ऐतिहासिक दगडी पूल आहे जो कालच पाण्याखाली गेलाय, त्याच्यावरून आणखी पाणी वाढून त्या ठिकाणी वाहते. खरं तर उजनी मधून bhima पात्रामध्ये होणारा विसर्ग आणि निरातून होणारा जो काही भीमेमधला विसर्ग आहे हा मिळून जवळपास ऐंशी ब्याऐंशी हजाराच्या क्युसेकचा विसर्ग हा ठिकाणी या नदीपात्रामधून हा पंढरपूरमधून खाली जातोय. त्यामुळे कुठेतरी काल जी पाण्याची परिस्थिती होती त्यापेक्षा पाण्याची पातळी थोडीशी वाढली आहे. वारकरी भाविक इथं हळूहळू जमा व्हायला लागलेत. अर्थात इथं सुरक्षा यंत्रणा आहे, गस्त घातली जाते, परंतु हे सगळं असलं तरी वारकरी मात्र उत्साहामध्ये पाण्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी आंघोळ करण्याचा हट्ट देखील त्या ठिकाणी करतायत. खरं तर इथं नदीमध्ये मी जिथं उभा आहे त्याच्या पाठीमागं बरोबर आपण काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र माझावर जे नदीपात्रामध्ये वाळूचे खड्डे होते ते खड्डे त्या ठिकाणी दाखवले. त्यामुळे कुठेतरी वारकऱ्यासाठी असुरक्षित असलेला हा संपूर्ण प्रदेश आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी वारकऱ्यांनी खबरदारी घेऊन त्या ठिकाणी हे जे काही चंद्रभागेचे स्नान आहे ती करायची गरज आहे. अर्थात प्रशासन तशी काळजी निश्चितपणे नदीपात्राच्या कडेला घेते, परंतु हे होत असलं तरी उजनीमधून होणारा जो काही विसर्ग आहे, निरेतून भीमेत होणारा जो काही विसर्ग आहे, यामुळं हळूहळू जशी जशी वारी जवळ येईल किंवा वारकरी पंढरपूरच्या दिशेने येतील तस तशा पद्धतीनं त्या ठिकाणी पाण्याचा जो काही वेग आहे किंवा पाण्याची जी पातळी आहे ती वाढताना चित्र दिसतंय. अर्थात आज दुपारपासून निरेतून होणारा विसर्ग म्हणजे वीरमधून निरा पात्रामध्ये होणारा विसर्ग त्या ठिकाणी निश्चितपणानं कमी झालाय. तो जवळपास सतरा हजाराच्या आसपासचा आहे आणि जो उजनी धरणातून bhima पात्रामध्ये सकाळी पन्नास हजाराचा विसर्ग होता तो पुन्हा दहा हजारानं त्या ठिकाणी कमी होऊन तो आता चाळीस हजारावर आलाय. त्यामुळे निश्चितपणे हे दिलासादायक बाब आहे. अर्थातच उजनीची पातळी ही सत्तर टक्क्यामध्ये जून महिन्यात पहिल्यांदाच हे धरण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भरल्यामुळे उद्या जर घाटमाथ्यावर किंवा पुणे परिसरामध्ये किंवा धरण परिसरामध्ये मुसळधार पाऊस झाला तर नाविलाजानं त्या ठिकाणी पुन्हा एकदा या bhima पात्रामध्ये पाणी त्या ठिकाणी इथल्या प्रशासनाला पूर परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी सोडावं लागणार आहे. आणि हे असल्यामुळं उद्या जर वरचा पाऊस वाढला आणि वारी जर जशी जवळ येईल तसं इथं नदीकाठीला जे लाखो भाविक स्नान करणार आहेत त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न हा निश्चितपणानं ऐरणीवर येणार आहे. त्यामुळे कुठेतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून असतील, विविध संघटना असतील, ते आता सरकार किंवा उजनी प्रशासनाकडे मागणी करायला लागलेत की कॅनॉलच्या द्वारे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी सोडावं. खरं तर हे उजनी धरणातून जे काही bhima पात्रामध्ये हे जे पाणी सोडलं जातंय पावसाचं, ते धरण भरत आलं की राहिलेलं पाणी नदीपात्रामध्ये दरवर्षी सोडलं जातं. त्यामुळे कुठेतरी पंढरपूरच्या आजूबाजूच्या भागामध्ये जरी पाऊस नसला तरी हमखास भीमेला पूर हा वर पुण्याला पाऊस पडला की येतोच. आणि मग हे जे काही वाहून जाणारं पाणी खाली समुद्राला वाया जाते ते पाण्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावणं जास्त गरजेचं आहे. कारण इथं उजनी धरण बांधलंच होतं मुळात ह्या सोलापूर जिल्ह्याला दुष्काळमुक्त करण्यासाठी, परंतु आज देखील सोलापूर जिल्ह्यातले अनेक भाग, अनेक तालुके त्या ठिकाणी निश्चितपणानं पाण्या वाचून टंचाईमध्ये असतात. निरेमधून जो काही निरा सीना प्रकल्प होता त्यामध्ये देखील उद्या सीना नदीचा जो प्रदेश आहे तो अजून देखील त्याच्याकडचा भाग हा बऱ्यापैकी दुष्काळाच्या सावटाखाली असतो. त्यामुळे तिथं देखील तो प्रकल्प झपाट्यानं पूर्ण करून पटकन ते जे काय पाणी आहे ते पाणी नीरा नदीचं शिनेला जर त्या बोगद्यातून गेलं तर निश्चितपणाने तिथला भाग देखील सुजलम सुफलम होऊ शकतो. उजनीमध्ये कॅनॉलच्या द्वारे पाण्याच्या माध्यमातून जर तलाव भरले, आज आमच्या मंगळवेढा तालुक्यामध्ये अनेक तलाव आहेत किंवा मग खालच्या भागातले तलाव असतील, ते तलाव जर भरले तर निश्चितपणाने त्याचा देखील हे वाहून जाणाऱ्या पाण्याचा फायदा शेतकऱ्याला होऊ शकतो. या नदीवर प्रस्तावित बंधारे आहेत, अर्थात त्याचं काम काही भागामध्ये सुरू आहे, परंतु बऱ्याच गोष्टी ह्या कागदावर आहेत, सरकारकडे बऱ्याच कामाला द्यायला निधी नाही आहे, त्यामुळं बरीच कामं त्या ठिकाणी रखडत आहेत आणि त्यामुळं पर्यायी हे पाणी ते निश्चितपणानं खाली वाहून जाते आणि मग कुठेतरी उजनी धरणातून भीमेमध्ये येणारा हा विसर्ग या नदीकडच्या दोन तीन किलोमीटरचा टप्पा सोडला जर कुणाच्या कामाला येणार नसेल तर ती निश्चितपणानं सरकारचं अपयश आहे, इथल्या लोकांशी खेळ आहे, कारण हे धरण बांधलं गेलं इथल्या लोकांसाठी, परंतु जर त्याचा योग्य उपयोग होणार नसेल तर निश्चितपणाने हे वाया जाणारं पाणी हे त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आणल्याशिवाय राहणार नाही. परंतु हे असं असलं तरी वारीची लगबगाट मात्र पंढरपूरमध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. वारकरी भाविक मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत, नदीपात्राला हळूहळू येऊन त्या ठिकाणी वारकऱ्यांचं गर्दी नाही तोपर्यंत स्नान करणं, दर्शन करणं हा सगळा कार्यक्रम इथं सुरू आहे. हे सगळं होत असताना मी म्हणालो तसं नदीपात्रामध्ये वाळूचे खड्डे असल्यामुळं कुठेतरी वारकरी भाविकांनी देखील काळजी घेण्याची गरज आहे. प्रशासन वेळोवेळी सूचना देते, त्या सूचना जर ऐकल्या तर हे स्नान चंद्रभागेचं जे पवित्र मानलं जाते ते निश्चितपणानं आनंददायी होऊ शकतं. परंतु जर थोडासा प्रशासनाची नजर चुकवून जर वारकरी भाविकांनी आपापल्या पद्धतीनं मनमानी केली तर त्याचा उद्या धोका देखील निश्चितपणानं जाणवू शकतो. त्यासाठी प्रशासन इथं तैनात आहे. यंदाची वारीची तयारी ही अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू असली तर ह्या उजन्याच्या पाण्याचं जे काही नियोजन आहे ते मात्र योग्य पद्धतीनं होणं जास्त गरजेचं आहे. हे वाया जाणारं पाणी जर उद्या तलावांमध्ये गेलं, उज उजव्या डाव्या कालव्यांना गेलं आणि निश्चितपणाने हे पाणी जर शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पोहोचलं तर ह्या पाण्याचं खऱ्या अर्थानं मोल होणार आहे. नाहीतर हे पाणी अशा पद्धतीने नदीपात्रातून जर वाहून गेलं तर नदीकडेला उद्या पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते, ज्याचा धोका नदीकाठच्या ऊस शेतीला तर आहेच, त्यासोबतच विनाकारण वारकरी लाखो या संख्येने पंढरपूरला येत असताना जर ही पाणी पातळी वाढत राहिली तर उद्या जे आषाढीच्या एक दोन दिवसामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये लाखो भाविकांचं स्नान इथं होतं त्यामध्ये निश्चितपणानं धोका त्या ठिकाणी संभवू शकतो. त्यामुळे प्रशासनाने या सगळ्या गोष्टींची वेळीच खबरदारी घेणं गरजेचं आहे. महाराष्ट्र माझाच्या वतीनं उजनीचे अपडेट आपण सकाळ संध्याकाळ नदी परिसरामध्ये देतोय आणि त्यासोबत या नदी पातळी पाण्याची जी काही ती कशा पद्धतीनं वाढते, कशा पद्धतीनं हे प्रशासन ते काम हाताळतंय याचे देखील अपडेट आपण महाराष्ट्र माझाच्या वतीनं कंटिन्यू घेतोय. कॅमेरा मुकेश, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.